मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली देगलूर येथे 30 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता जन आक्रोश मोर्चा देगलूर येथील राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून मोर्चाला होणार आरंभ. या भव्य आक्रोश मोर्चात देगलूर तालुक्यातील सर्व जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी केले. देगलूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून खरीपाचे हातातोंडाला आलेल्या पिकांची पावसाने नासाडी केल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शासनाने सांगली कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी याकरिता मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने 30 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून भव्य जन आंदोलन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या जन आक्रोश मोर्चात देगलूर आणि देगलूर तालुक्यातील सर्व जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन माजी देगलूर नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी केले आहे. तर शेतकरी नेते तथा जिल्हा प्रवक्ते काँग्रेस पार्टीचे कैलास एसगे कावळगावकर यांनी या मोर्चामागील शेतकऱ्यांच्या मागण्यासंबंधी आपली भूमिका व्यक्त करत जन आक्रोश आंदोलनात सहभागी राहण्याचे सर्व शेतकरी बांधवांना आवाहन केले आहे.
देगलूर शहरातील व देगलूर तालुक्यातील सर्व माझ्या मायबाप जनतेना विनंती करण्यात येते की येणाऱ्या 30 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या ठिकाणी आंदोलन व मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी सर्वांना मी विनंती करतो की या भव्य विराट मोर्चामध्ये आपण सर्वजण सामील होऊन या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करावे व तसेच या येण्या गेल्या आपण पाहिलोत की आज देगलूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी ढगफुटीमुळे बरेच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे व तसेच शेतमजुरांचं सुद्धा आज शेतमजुरांसुद्धा काम भेटत नाही, त्यांचे घरं पडलेले आहेत, अनेक संसार उद्ध्वस्त होत चाललेले आहेत. त्यामुळं हे आंदोलन काढण्याचं काम आम्ही सर्व काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 30 सप्टेंबर मंगळवारी सकाळी ठीक 11 वाजता देगलूर काँग्रेस पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर येथून भव्य असे आक्रोश मोर्चेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आक्रोश मोर्चाचे प्रमुख मागण्या आहेत की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व ढगफुटी सदृश्यमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या नुकसानीची भरपाई ही सांगली व कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यांना केली जावी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसोबतच शेतमजुरांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली आहे, म्हणून शेतमजुरांना सुद्धा नुकसान भरपाई देण्यात यावी आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जावी. आणि अत्यंत महत्त्वाचं आहे, जे संपूर्ण ग्रामीण असो किंवा शहरवासियांच्या नागरिकांच्या अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की ते MSCB जे आता साधारणतः जम्पिंगच्या नावावर किंवा नव्या मीटरच्या नावावर, स्मार्ट मीटरच्या नावावर जी काही नागरिकांची लूट केली जात आहे ती लूट तात्काळ थांबवावी. या प्रमुख मागण्यांसोबतच नगरपालिकेच्या वतीने जन्म मृत्यू प्रमाणपत्रासाठी जी काही दिरंगाई होती आहे, अशा सर्व ग्रामीण व शहरी भागातल्या नागरिकांच्या प्रमुख मागण्यांच्यासाठी हे आंदोलन, भव्य असं आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यामुळे देगलूर व परिसरातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना आव्हान आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने 30 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 11 वाजता देगलूर येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ जाऊन हे आंदोलन यशस्वी करावे ही विनंती.